श्रावण घेवडा, वरणा, बीन्स आणि गवार यांची आवक घटली आहे. त्यामुळं या फळभाज्यांच्या दरानं शंभरीचा टप्पा ओलांडलाय. तर दुसऱ्या बाजूला टोमॅटो, हिरवी मिरची, वांगी, कोबी आणि कोथिंबिरीची आवक वाढली आहे. त्या तुलनेत मागणी नसल्यामुळं या भाज्यांचे दर गेल्या आठवड्याच्या तुलनेत स्थिर आहेत. त्याचवेळी कांदापात वगळता अन्य पालेभाज्यांचे दर कमी झाले आहेत. गेले 2 आठवडे मुसळधार पाऊस सुरू असल्यानं काही भाजीपाल्याला फायदा झालाय तर काही शेतकऱ्यांचा तोटा झालाय.
Kolhapur च्या मार्केट यार्डात आज कोबीची 603 पोती आवक झाली. वांगी 925 बॉक्स, टोमॅटो 2587 कॅरेट, हिरवी मिरची 1648 पोती अशी आवक आहे. ढबू मिरची 669 पोती, घेवडा 44 पाटी, गवार 82 पोती, कारली 155 बॉक्स, काकडी 256 बॉक्स, बीन्स 56 पोती, भेंडी 217 करंडी, वरणा 232 पोत्यांची आवक आहे. याशिवाय दोडका 199 बॉक्स, फ्लॉवर 1000 पोती, आले 121 पोती, कोथिंबीर 51,500 पेंडी, मेथी 6000 पेंडी, कांदापात 2900 पेंडी, पालक 1900 पेंडी, पोकळा 900 पेंडी, शेपू 5250 पेंडी अशी आजची आवक होती. पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून Kolhapur च्या भाजी मंडईतील भाजीपाल्याचे आजचे दर. कोबी प्रतिनग 15 ते 20 रुपये, वांगी प्रति किलो 40 ते 60 रुपये, टोमॅटो प्रति किलो 15 ते 20 रुपये, हिरवी मिरची प्रति किलो 50 ते 60 रुपये, ढबू मिरची प्रति किलो 80 रुपये, घेवडा प्रति किलो 120 रुपये, गवार प्रति किलो 120 रुपये, भेंडी प्रति किलो 40 ते 60 रुपये, वरणा प्रति किलो 100 रुपये, बीन्स प्रति किलो 120 रुपये, दुधी भोपळा प्रतिनग 10 रुपये, गाजर प्रति किलो 40 ते 50 रुपये, फ्लॉवर प्रतिनग 20 रुपये, दोडका प्रति किलो 60 ते 80 रुपये, कारली प्रति किलो 50 रुपये, हिरवा वाटाणा प्रति किलो 100 रुपये, आले प्रति किलो 40 ते 50 रुपये, मेथी प्रतिपेंडी 20 रुपये, कांदापात प्रतिपेंडी 20 रुपये, पालक प्रतिपेंडी 10 रुपये, शेपू प्रतिपेंडी 10 ते 12 रुपये, कोथिंबीर प्रतिपेंडी 10 रुपये, पोकळा प्रतिपेंडी 10 रुपये, आंबाडा प्रतिपेंडी 15 रुपये आणि लाल माठ प्रतिपेंडी 10 रुपये.